आत्ताची सर्वात मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे. आत्ताची सर्वात मोठी बातमी देवळा तालुक्यातून येत आहे. खामखेडा-सटाणा रस्त्यावर रिक्षा पलटी होऊन वृद्ध महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची मोठी बातमी समोर येत आहे. या अपघातामध्ये 4 जण गंभीर जखमी देखील आहेत. या घटनेसंदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी वैभव पवार थेट आपल्यासोबत कॉल लाईनवर जोडले जात आहेत. बोला वैभवजी, या घटनेसंदर्भात काय सविस्तर माहिती मिळते?
नमस्ते सर. राज्यमार्ग क्रमांक 27 वरील सटाणा खामखेडा रस्त्यावर खामखेडा शिवारात आज बुधवारी दिनांक 18 रोजी 11 वाजेच्या दरम्यान एक दुर्दैवी अपघात घडला. मालेगाववरून कळवणच्या दिशेने जाणारी तीन चाकी रिक्षा पलटी होऊन झालेल्या या अपघातात 68 वर्षीय वृद्ध महिलेचा जागीच मृत्यू झाला असून अन्य 4 जण जखमी झालेत. अपघातग्रस्त रिक्षा क्रमांक MH 19 AX 9784 ही खामखेडा चौफुलीच्या अलीकडे असताना चालकाचे रिक्षावरील नियंत्रण सुटल्यामुळे रिक्षा पलटी झाली व काही अंतर फरफटत गेली. या दुर्घटनेत रस्त्यावर जोरात आपटलेल्या शांताबाई रामदास राऊत, वय वर्ष 68, राहणार सोयगाव, तालुका मालेगाव यांच्या डोक्याला गंभीर इजा होऊन तीव्र रक्तस्राव झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. मुलगी पाहण्याच्या कार्यक्रमासाठी निघालेल्या या रिक्षामधील सुनीता कैलास मोरे, भोला कैलास मोरे, गुंडू कैलास मोरे सर्व राहणार मालेगाव कॅम्प, तसेच वीर युवराज कुवर राहणार द्याने, तालुका मालेगाव हे प्रवासी जखमी झालेत. अपघाताची माहिती मिळताच खामखेडा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या रुग्णवाहिकेने जखमींना तात्काळ कळवण उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव पवार, खामखेडा, देवळा.
धन्यवाद वैभवजी माहिती दिल्याबद्दल. याच प्रकारे महत्त्वाच्या बातम्या, महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाचे अपडेट बघण्यासाठी प्रबंध चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज.